वाढला पाहिजे, पक्षाचा विस्तार झाला पाहिजे, पक्षामध्ये चांगल्या गुणाची, चांगल्या विचारांची लोक आलीच पाहिजे. पण या पक्षामध्ये भ्रष्ट आणि कलंकित लोक जर येत असतील तर दक्षिण विधानसभा मतदारसंघातला
दिवाळीच्या मुहूर्तावर सोलापूरच्या राजकारणात मोठा स्फोट झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मध्यरात्रीच्या राजकीय खेळीतून इतर पक्षातील तब्बल 5 माजी आमदारांना भाजपत दाखल करून घेतलं आणि यानंतर पक्षातील गटबाजी उफाळून आली आहे. या 5 माजी आमदारांपैकी 3 जण अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तर एक माजी आमदार काँग्रेसचा असल्याची चर्चा आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर फडणवीसांनी ही चाल खेळली असली तरी स्थानिक भाजप कार्यकर्त्यांचा संताप गगनाला भिडलाय. बुधवारी फडणवीस सोलापूर दौऱ्यावर होते. या दौऱ्यात अनेक पक्षांचे नेते त्यांच्या भेटीस आले. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, माढ्याचे आमदार अभिजित पाटील आणि करमाळ्याचे आमदार नारायण पाटील, तसंच राष्ट्रवादीचे नेते राजू खरे आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनीही फडणवीसांची भेट घेतली. या भेटीगाठीनंतर भाजपत पक्षप्रवेशाची हालचाल वेगानं सुरू झाली आणि त्याला फडणवीसांचा हिरवा कंदील मिळाला. या पक्षप्रवेशाच्या हालचालीनंतर सोलापूर भाजप कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. घोटाळ्यात अडकलेल्यांना भाजप का घेतंय असा सवाल करत कार्यकर्त्यांनी शहर कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडलं. घोषणाबाजी, संतप्त प्रतिक्रियांमुळे वातावरण चांगलंच तापलं. कार्यकर्त्यांचा सूर स्पष्ट आहे, कमळ फुलवायचंय पण कलंकित नेत्यांच्या आधारावर नाही. महायुतीत असताना राष्ट्रवादीचे 3 माजी आमदार भाजपच्या वाटेवर असल्यानं अजित पवार गटात अस्वस्थता तर भाजपात स्थानिक पातळीवर नाराजी वाढतीये. सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर ही गोंधळलेली परिस्थिती भाजपला धक्का ठरू शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. Bureau report, Maharashtra news 24.